खरं तर हा मतदारसंघ हायवेने तोडलाय, अर्धा इथे अर्धा तिथे. आज इथे सभा आहे. मला आता मुंबईला गेल्यानंतर, घरी गेल्यानंतर मला जरा पुढचं शेड्यूल मला कळेल माझं सभांचं, आणि त्याच्यामध्ये कुठे मला काय ॲडजस्ट करता येईल ते बघतो. आणि पुढच्या एक 7-8 दिवसामध्ये <clears throat> विक्रोळीला पण एक माझी सभा मी होईल माझी. काही जागा आणणार म्हणजे आणणार, कुठच्याही परिस्थितीत निवडून आणणार. कोणाला काय करायचं असेल त्यांनी करून घ्यावं. कोणी दादागिरीची भाषा करत असेल <clears throat> दुप्पट दादागिरीने उतरीन. आणि मी हे तुमच्या टाळ्यांसाठी बोलत नाही आहे, समोरच्याने एकदा आजमावावंच. या संपूर्ण महाराष्ट्राची सगळी अख्खी भाषा घाणेरडी करून टाकणारं एक भिकार संपादक इकडे राहतो. त्यांना वाटतं तोंड त्यालाच दिलंय. इथे आम्ही ठाकरे आहोत, आमचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे म्हणून त्यांना वाटतं शिव्या त्यांच्याकडे आहेत. ते शोलेमध्ये होतं ना, तुम दो मारोगे हम चार मारेंगे. घाण करून टाकलं सगळं राजकारण. सकाळी उठायचं, यांना धरायचं, यांनाही काय कामधंदे नाही, सकाळी सकाळी जाऊन बसतात. प्रश्न कोण बोलल्याचा आणि काय बोलल्याचा माझा नाही आहे. कोण काय बोलतोय, कोण कोणावर बोलतोय, किती खालच्या थराला जाऊन बोलतोय, मला काही देणं घेणंच नाही या गोष्टींशी. हे ज्याला दाखवतात त्यावेळेला भविष्यातल्या येणाऱ्या ज्या पिढ्या, जे लहान लहान मुलं आहेत, ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे, ज्या मुली आहेत ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे, त्यांना असं वाटतं हेच राजकारण.
आणि असा जर समज व्हायला लागला तर या महाराष्ट्राचं राजकारण किती घाणेरडं आणि गचाळ आणि पुढे किती वाट लागेल या गोष्टींची, आपण याची कल्पना तरी करतोय का? कसलाही मागचा पुढचा विचार नाही. सकाळी उठायचं आणि वाटेल ते बडबडत बसायचं आणि बोलत बसायचं. यांना वाटतं आमच्याकडे तोंड नाही आहेत. आमचं जर तोंड सुटलं ना त्याला कल्पना या गोष्टींची. संयम बाळगतो याचा अर्थ गांडू समजू नये. आणि सगळा महाराष्ट्राचा विचका करून टाकला, सगळा अख्खा राजकारणाचं व्याकरण बिघडवून टाकलं. कोण कुठे आहे सध्या, काय करतोय, कोणाबरोबर आहे, कुठच्या पक्षात आहे, काय चाललंय, काही कशाला कशाला पत्ता नाही आहे. 5 वर्ष आठवून बघा तुम्ही, या 5 वर्षामध्ये काय काय गोष्टी झाल्या. आपण केलेलं दिलेलं मत सध्या कुठे कुठे फिरतंय काही कळतंय का तुम्हाला? बरेच विषय जे अनेकदा माझ्या सभांमधनं येऊन गेलेत, पण मी वारंवार ती गोष्ट सांगणार, कारण जे 5 वर्षामध्ये जे घडलं ते महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत कधी घडलेलं नव्हतं. तुम्ही इथे ठेवा ते. महाराष्ट्राचा झालेल्या या अपमानाचा तुम्हाला बदला घ्यायचा आहे 20 तारखेला. तुम्ही शांत बसता, थंड बसता, म्हणून ही माणसं अशा प्रकारच्या गोष्टी करतात राजकारणामध्ये. 2019ची निवडणूक कोणी कोणाविरुद्ध लढवली? शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष. निवडणुका झाल्या. मग अजित पवार आणि devendra fadnavis एक सकाळचा शपथविधी झाला. मग उद्धव ठाकरे उठले, इकडनं काँग्रेस आणि ज्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या त्यांच्याबरोबर जाऊन बसले आणि मुख्यमंत्री झाले. अनेकांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं, कारण काँग्रेस राष्ट्रवादी नको म्हणून. आणि हे उठले आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर जाऊन बसले. कशासाठी? स्वतःच्या स्वार्थासाठी, मला मुख्यमंत्री करा.
अशा प्रकारचा विचार मनामध्ये येतो कसा मला कळत नाही. माझ्या मनाला शिवत देखील नाही ही गोष्ट. मी माझ्या अगोदरच्या काही एक दोन सभांमध्ये मी कधी पूर्वी सांगितलं असेल, परत एकदा सांगतो. लहान होतो मी आणि एके दिवशी आमचे गाडीचे चालक माने म्हणून होते, माने, संध्याकाळी त्याला शिवसेना भवन नव्हतं त्यावेळेला, ते तुमचं हे आहे ना मुंबईला तुळशीबाग रोड आहे ना, त्या तुळशीबाग रोडवरती एक झारापकर दुकान होतं, झारापकर. त्याच्या बाजूची एक इमारत होती ब्ल्यू पर्ल नावाची, तिथे पहिल्या मजल्यावरती एक छोटी एक रूम होती, त्या रूममध्ये शिवसेनेचं कार्यालय होतं. आणि संध्याकाळी बाळासाहेब निघाले होते ऑफिसमध्ये त्या कार्यालयात जायला, मला बरोबर घेतलं. बाहेर काही बघितलं तर आमचे माने आले नव्हते संध्याकाळी. <clears throat> मग काय करायचं, त्यावेळेला सोपं होतं, मग टॅक्सी मागवली. आत्तासारखा ते ट्रॅफिक बिफिक वगैरे असं काही नव्हतं त्यावेळेला, फार छान होतं सगळं. पण एक टॅक्सी आली, आम्ही खाली उतरलो, मातोश्रीला खाली उतरतो आणि एवढ्यात त्यावेळेला महापौर होते आपले सुधीरभाऊ जोशी. ही गोष्ट साधारणपणे असेल 73-74 सालची. आणि त्याला महापौराची अनेकांना माहिती असेल इकडे इम्पाला गाडी होती, आठवते का तुम्हाला? मोठी इम्पाला गाडी होती, लांब लचक लाल दिव्याची. आणि एवढा सुधीरभाऊ आले, बाळासाहेबांना म्हणाले की जरा मला 2 मिनटं काहीतरी आपल्याशी बोलायचं, म्हणून दोघे जण परत आतमध्ये गेले. बाहेर आले. सुधीर भाऊने बाळासाहेबांना विचारलं कुठे चाललायत का काय? ते बोलले अरे मी नाही मला चाललो, आपल्या कार्यालयात चाललोय. बोले बसा ना मग, सोडतो ना मी तुम्हाला. ते बोलले नाही नाही, ते लाल दिवे तुमच्याकडेच ठेवा, मी दिव्याच्या गाडीत नाही बसणार. आणि म्हणून आम्ही टॅक्सीत बसलो, बाळासाहेब, मी आणि अजून एक कोणतरी व्यक्ती होती आणि एक जण पुढे एक व्यक्ती होती. त्याला असले सिक्युरिटी बिक्युरिटी पोलीस बिलीस असं काही नव्हतं. आणि आमची टॅक्सी निघाली. बांद्र्याच्या ब्रिज आहे, रेल्वेवरचा जो ब्रिज आहे माहीमकडे जातो तो, त्या ब्रिजवरती असताना मी एकदाच मागे वळून बघितलं आणि माझ्या असं लक्षात आलं, आमच्या टॅक्सीच्या मागून एक लाल दिव्याची गाडी येते.
तो जो लाल दिवा होता तो ज्याच्यामुळे होता तो माझ्याबरोबर टॅक्सीत बसला होता. आता अशी गोष्ट ज्या मुलाने लहानपणी ज्याच्यावरती अशा प्रकारचे संस्कार झालेत त्याला वाटेल का हो कधीतरी की लाल दिव्याच्या गाडीत जाऊन बसावं? मला तर मनाला शिवत पण नाही, पण इथे तुमच्या मतांची प्रतारणा करून, तुमच्या मतांचा अपमान करून एक पक्ष जो भाजपबरोबर निवडणूक लढला तो तिथून उठला आणि ज्यांच्या विरोधात इतकी वर्ष शिवसेना लढली त्या काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन बसला आणि मुख्यमंत्रीपद गळ्यात पाडून घेतलं. 2.5 वर्ष मुख्यमंत्री आणि 2.5 वर्षानंतर मुख्यमंत्री असताना लक्षातच नाही आलं ढांगे खालनं 40 गेले. मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्याला एक सकाळचं एक त्यांचं ह्याचं रिपोर्टिंग असतं पोलिसांचं, यांनी कधी घेतलंच नाही. त्याच्यामुळे काय हालचाल सुरू आहे कल्पनाच नाही. आणि एके दिवशी कळलं ते कुठे पोहोचले, गुवाहाटी, डायरेक्ट गुवाहाटी. आणि मग हे तिथे गेले, शिंदे गेले भाजप बरोबर. मग शिंदेना विचारलं की तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर असे 40 जण घेऊन का आलात, शिवसेनेतून बाहेर का पडलात? ते म्हणाले ज्या ठिकाणी अजित पवार बसलेले असतील त्यांच्या मांडीला मांडी लावून मी काही बसणार नाही. स्वाभिमान. मग भारतीय जनता पक्ष आणि यांचा संसार सुरू झाला. अचानक शिंदेच्या लक्षात आलं ह्यांनी दुसरीला पण डोळा मारला आणि ज्याच्यासाठी म्हणून हे बाहेर पडले होते, मांडीला मांडी लावून बसणार नव्हते, ते अजित पवार येऊन ह्यांच्या मांडीवरतीच बसले. आता झाली पंचायत, आता काय करता येईना. काय चाललंय काय महाराष्ट्रात, काय चाललंय? काही विचारधारा नाही, कशाचा कशाला पत्ता नाही. लोकांशी आपण काय बोलतो आहोत, काय बोललेलो आहोत, आपण काय शब्द दिलेत, काय वचनं दिली आहेत, काही उरलेलं नाहीये, कशाचा कशाला पत्ता उरलेला नाहीये. सगळेजण आपापला खेळ खेळतायत, तुम्ही लाचारासारखे फक्त यांना मतदान करायला जाताय. मी माझ्या सगळ्या सभेमध्ये सांगतो ना, हे कशामुळे होतंय?